नमस्कार बालमित्रांनो, आज आपण रामरक्षेतील पुढील श्लोक पाहण्याचा प्रयत्न करूया. फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. हा 18वा श्लोक आहे. आता आपण अर्थ पाहू. सगळीकडे द्विवचने पहा. संस्कृत जे जाणकार असतील त्यांना समजेल. राम आणि लक्ष्मण या दोघांना उद्देशून लिहिलेलं असल्यामुळे त्याने तिथे द्विवचन वापरलेलं आहे. फलमूलाशिनौ दांतौ म्हणजे फळे, फल म्हणजे फळ, मूल म्हणजे कंदमूळ, फळं आणि कंदमुळं ह्यांचं भक्षण करणारे. कारण वनवासात होते ना, फक्त फळं आणि कंदमुळंच खात असत, प्राण्यांना मारून खात नसत. शाकाहारी होते पूर्णपणे प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण, मांसाहारी नव्हते. त्याच्यामुळे फळं आणि कंदमुळं खात असत. तापसौ, तापसी होते, तपश्चर्या करणारे होते, वल्कल धारण केलेले होते. वल्कल म्हणजे झाडांच्या पानांपासून, वेलींपासून तयार केलेले कपडे, त्याला वल्कल म्हणतात. ते धारण केलेले होते, तापसी होते, तप करणारे होते. ब्रह्मचारिणौ, ब्रह्मचारी म्हणजे ब्रह्मचारी जपणारे होते. ब्रह्मचारी म्हणजे त्यांचं लग्न झालं होतं दोघांचं, रामाचं लग्न झालं होतं. रामाच्या पत्नीचं नाव सीता हे आपल्याला माहिती आहे. लक्ष्मणाच्या पत्नीचं नाव उर्मिला हेही आपल्याला माहिती आहे. मग तरी ब्रह्मचारी कसे? तर ब्रह्मचारी म्हणजे आपल्या स्त्री व्यतिरिक्त बाकी सर्व स्त्रिया माते समान, भगिनी समान मानणारे. त्यांनी अशा पद्धतीने ते ब्रह्मचर्य पाळलं होतं. रामाचं व्रतच होतं ना, एकपत्नी व्रत. खरं म्हणजे त्यावेळी बहुपत्नी व्रताची प्रथा रूढ होती, पण तरीही रामाचं व्रत हे एकपत्नी व्रत होतं, म्हणून ब्रह्मचारिणौ असं म्हटलेलं आहे. पुत्रौ, दोन पुत्रौ, दशरथस्य एतौ असा संधी आहे. एतौ म्हणजे हे दोघे दशरथाचे पुत्र आहेत. भ्रातरौ, भ्राता म्हणजे भाऊ आहेत. कोण आहेत? राम लक्ष्मणौ, राम आणि लक्ष्मण असे दोन भाऊ आहेत. ते तपस्वी आहेत, ते ब्रह्मचारी आहेत, ते फळे आणि कंदमुळे खाऊन राहतात. आता हा श्लोक मी पुन्हा म्हणतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही म्हणा. फलमूलाशनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ.
आता पुढचा श्लोक पाहू. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. शरण्य, शरण जाण्यास योग्य. शरण तरी कोणाला जायचं हा आजच्या जगात खरं म्हणजे आपल्याला पडलेला प्रश्न आहे. आणि कोण योग्य व्यक्ती आहे की ज्याच्यावर आपण आपला भार टाकू शकतो? श्री सद्गुरूंव्यतिरिक्त अशी कोणीही व्यक्ती नाही. म्हणूनच हे राम आणि लक्ष्मण हे शरण जाण्यास योग्य म्हणून शरण्य. सर्वसत्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मता, सर्व धनुर्धारी वीरांमध्ये ते श्रेष्ठ होते. त्यांच्या अंगी सर्व सत्वगुण होते. सर्व सत्वानां सर्व श्रेष्ठ गुण होते, सत्वगुण होते. सर्व धनुर्धारी व्यक्तींमध्ये ते दोघंजण श्रेष्ठ होते. राक्षसाचा कुळाचा संहार करणारे होते. रक्षः कुलनिहंतारौ, राक्षसांचा कुळांचा संहार करणारे आणि रघुकुलश्रेष्ठ रघुत्तमौ, रघुकुळातील उत्तम पुरुष श्रेष्ठ होते. असे हे दशरथाचे पुत्र आम्हा सर्वांचे कल्याण करो अशी प्रार्थना केलेली आहे. तर हा 19वा श्लोक मी पुन्हा म्हणतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही म्हणा. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. तर हा श्लोक सर्वांनी पाठ करा, म्हणा आणि मला तुमच्या आवाजात ऑडिओ पाठवा, म्हणजे मला समजेल तुम्हाला कितपत म्हणता येत आहे, कसं म्हणता येत आहे. तर आजच्या भागात मी इथे थांबतो. जय श्रीराम.